चला मंडळी, दिवसाची गोड सुरुवात चहाने करूया. मंडळी, चहा प्यायला. तर मंडळी, आम्ही शेतातून मेथीची भाजी आणली आहे. तर आता निवडून ठेवतो होतोय आम्ही पायल आणि मी दोन जोड्या. मी म्हटलं एकटी कधी एवढी भाजी निसू. तर मंडळी, आज माझं पार्सल आलेलं आहे. खूप मोठं पार्सल आहे माझं. पहा काय काय माहिती आतमध्ये, आता पाहूया. खोला ना पण, एवढं काय पॅक करून दिलंय बाबा. तर हे पहा, माझा ब्लश आलेला आहे.
बस का?
खोला ना पण, बस झालं. तर मंडळी, आज बनवायचे आहे खिचडी भात. तर त्यासाठी मी फ्लावर, बटाटा, गाजर, मिरची आणि कांदा चिरून घेत आहे. तर अशा प्रकारे मी भाताला सगळं कापलेलं आहे आणि आता खिचडी भात टाकणार आहे. तर मी कपड्यांच्या घड्या घालत आहे. तर आता संध्याकाळचे कपडे काढून दिलेत मला पायलनी. तर माझं एक काम ना काम सुरूच असतं, चालूच, एक ना एक काहीतरी उद्योग करावा. तर आता मी खिचडी टाकतीये परतायला. सगळं परतून घेते आधी आणि मग कुकर लावते खिचडीचा. मस्तपैकी अशी भारी खिचडी होणार आहे. पहा, आमची मम्मी शेतातून आलेली आहे आणि तिची हे सगळे वाट पाहत होते आतुरतेने. ती आल्यावर त्यांना खूप आनंद होतो. तर मंडळी, चहाचे भांडे घासत आहे मी. खूप वेळ झाला आहे आता. चहा बी झालाय, आता चहा भांडे घासायची वेळ आली आहे.